गेल्या आठवडाभरापासून बीड जिल्ह्यामध्ये पावसानं थैमान घातलेलं आहे आणि या पावसामुळे बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं अतोनात न भरून निघणारं नुकसान झालेलं आहे. अनेक ठिकाणी शेती पिकं जी आहे ती उद्ध्वस्त झालेली आहे, तर काही ठिकाणी शेतजमीन जी आहे ती देखील वाहून गेलेली आहे. त्यामुळे केवळ पिकच नाही तर जमीन देखील वाहून गेल्यामुळे या शेतकऱ्यांसमोर मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे, आता जगायचं कसं? मी आता या शेतामध्ये उभा आहे, हे सोयाबीनचं शेत आहे आणि या सोयाबीनच्या शेतामध्ये कशा पद्धतीनं पाणी साचलंय ते देखील आपण बघू शकतो. या शेतामध्ये ज्यावेळेला पूर आला त्यावेळेला जवळपास 12 ते 15 फुटांपर्यंत पाणी होतं. आता हे पाणी हळूहळू पूर ओसरल्यानंतर कमी व्हायला लागलेलं आहे. मात्र तरी देखील तिसऱ्या दिवशी अशा पद्धतीनं या सोयाबीनच्या शेतामध्ये गुडघाभर पाणी जे आहे ते आपल्याला साचल्याचं पाहायला मिळते आणि या गुडघाभर साचलेल्या पाण्यामध्ये ही सोयाबीन जी आहे ती अशा पद्धतीनं पूर्णतः होत्याची नव्हती झालेली आहे. आता या सोयाबीन पिकाचं करायचं काय असा प्रश्न या शेतकऱ्यांच्या समोर आहे. खरं तर ही सोयाबीन लावणीपासून काढणीपर्यंतचा खर्च जो आहे तो कुठंतरी व्याजाने कुठेतरी एकमेकांकडनं मदत घेऊन हे शेतकरी करत असतात आणि त्यानंतर ज्यावेळेला हे पीक विकलं जातं त्यातून ज्यावेळेला हे उत्पन्न त्यांच्या हातात येतं त्यावेळेला हे कर्ज जे आहे ते त्यांच्याकडनं फेडलं जातं. या सोयाबीनच्या पिकावर केवळ उदरनिर्वाहच नाही तर संपूर्ण कुटुंब जे आहे ते या सोयाबीनच्या पिकावर या भागातल्या शेतकऱ्यांचं चालत असतं. मग त्यामध्ये मुलांची फी असेल, शाळेची फी असेल, घरातला किराणा असेल, दिवाळी असेल, दसरा असेल, असे सगळे सण जे आहे ते या पिकावरती साजरे होत असतात. मात्र दिवाळीच्या पूर्व अगोदर अशा पद्धतीनं हे पीक उद्ध्वस्त झालेलं आहे. त्यामुळे येणारी दिवाळी या शेतकऱ्यांनी कशी साजरी करायची असे अनेक प्रश्न या शेतकऱ्यांच्या समोर पडलेले आहे. पाणी जे बघितलं आपण तर चारही बाजूला शेतकऱ्यांच्या शेतात पाणी आहे. मागे ऊसाचं शेत आपल्याला पाहायला मिळतंय, पुढे सोयाबीनचं शेत आहे, तुरीचं शेत आहे, अशा सगळ्याच शेतामध्ये पाणीच पाणी झालेलं आहे. सर्वत्र जर आपण बघितलं तर या गुडघाभर साचलेल्या पाण्यामधून आता या शेतकऱ्यांना काही मिळणार नाही. मागे सिंदफणा नावाची जी नदी आहे त्या नदीनं आपलं पात्र सोडलं आणि अचानकपणे या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये ही नदी जी आहे ती शिरली आणि तिने होत्याच नव्हतं केलं. मी आता ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी आपण बघतोय गुडघ्यापेक्षा जास्त पाणी, चिखल जो आहे तो ठिकठिकाणी झाल्याचं पाहायला मिळतोय. पाय आतमध्ये ज्यावेळेला आपण ठेवतो त्यावेळेला अशा पद्धतीनं पूर्ण पाय, दोन्ही पाय जे आहे ते या पाण्यामध्ये जातात. काही ठिकाणी असा उंच टेकड आहे तर काही ठिकाणी अशा पद्धतीनं चिखल जो आहे तो साचलेला आहे. आपल्यासोबत या भागातले काही स्थानिक नागरिक आहे, शेतकरी आहे, ज्यांनी या लोकांना रेस्क्यू करून काढलं. आता सध्याची काय परिस्थिती आहे आणि सरकारकडे नेमकी तुमची काय मागणी असणार आहे?
गेल्या 4 दिवसापासून आमच्या गावाला पाण्याने घेरलेलं होतं. सध्या आपण जिथं उभा आहे तिथं कमीत कमी 15 ते 20 फूट पाणी होतं.
इकडे
नवीन सिंदफणा एक तयार झालेली होती.
पिकाचं तर नुकसान झालेलंच आहे, हे नुकसान कधी भरून न निघणार आहे. आम्ही आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करत आहोत की आमचे जमिनी खडून गेलेल्या आहेत, आमच्या विहिरी सगळ्या बुजून गेल्या आहेत, विहिरी निघून गेलेल्या आहेत. सध्या तरी जेवढी पण मदत होईल तेवढी ही कमीच आहे, पण सणासुदीचे दिवस आहेत. ह्या शेताच्या पिकावर आमचे शेतकरी वर्षभर जगणार आहेत. ह्या आम्हाला नुकसान भरपाई नाही भेटली तर तुम्हाला सांगतो, पहिलेच मराठवाड्यात आत्महत्याचं प्रमाण जास्त आहे, अजून पण आत्महत्याचं प्रमाण ह्याच्या पुराच्या पुरामुळं वाढणार आहे.
आपण बघतोय ही परिस्थिती आहे. आपल्यासोबत या ज्यांचं शेत आहे त्या ताई देखील आहेत. तुमच्या शेतामध्ये जी सोयाबीन पिकवली जात होती, याच्यावरती तुमच्या कुटुंबाचं काय काय भागत होतं, याच्यातून येणारे जे पैसे होते ते कशासाठी वापरायचे तुम्ही?
तुम्हाला सांगते, आमचं आता लय म्हणजे नुकसान झाली, काय करावं कसं करावं तुम्हाला सांगते. आता या मुली बाळा आल्यात, कसं करायचे, दिवाळी साजरी कशी करायची, आमचं त्याच्यावरच सारं कुटुंबाचं आहे. मग आता या लेकराच्या फे कशा भरायच्या, तुम्हाला सांगते कसं कसं करायचं, सारं शिनपरणी तर वाहून गेलं, मग काय करायचं नेमकं तुम्ही ठरवा.
किती किती एक हे जे सोयाबीन आहे हे पेरण्यासाठी काढण्यापर्यंतचा किती खर्च होतो तुमचा?
मग आता ये जेवारी काढले, 10-5 रुपये काढलेले, मग आता हे कसे फेडायचे नेमके, कसं कसं करायचं, काय करायचं, मग तुम्ही मान्य करा सरकारने काय काय ठरावा.
आपण बघतोय हे शेतकरी खरं तर त्यांना फारसं काही आपली व्यथा जी आहे ती देखील सांगता येत नाही किंवा मांडता येत नाही. सर्वसामान्य शेतकऱ्यांची ही व्यथा ज्या पद्धतीनं आपण बघतोय ती अतिशय भीषण आहे. येणारी दिवाळी असेल, येणारा दसरा असेल, तो कसा साजरा करायचा असा प्रश्न आहे. वर्षभर या एका पिकावरती या सगळ्या कुटुंबाचा, शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह अवलंबून असतो. मात्र हे पीक जे आहे ते आता अशा पद्धतीने उद्ध्वस्त झालेलं आहे. केवळ शेती पीकच उद्ध्वस्त झालं असं नाही, तर शेतजमिनी ज्या आहेत त्या देखील आता नापीक झालेला आहे. अनेक ठिकाणी शेतजमिनी वाहून गेलेला आहे, मातीची माती जी आहे ती या शेतामधून वाहून गेलेली आहे. त्यामुळे ही शेती पूर्ववत करणं, मुळात हे पीक जे गेलं आहे ते जरी गेलं असलं तरी ही शेती पूर्ववत करणं हे देखील या शेतकऱ्यांच्या समोर सर्वात मोठं आव्हान असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मदत करताना सरकारनं आता निकष जे आहे ते बदलण्याची गरज आहे. एकरी, हेक्टरी आणि नुकसानग्रस्त भागाची प्रत्यक्ष पाहणी करून या शेतकऱ्यांना मदत करणं गरजेचं आहे. किमान हा शेतकरी जगला पाहिजे अशी तरी मदत या शेतकऱ्यांना व्हायला हवी, अशी माफक अपेक्षा जी आहे ती या सर्वसामान्य शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जाते आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट हेमंत बागुलसह लक्ष्मण घाटोळ, news18 lokmat, Khamgaon, Beed.